1 ऑगस्ट पासून तर 7 ऑगस्ट पर्यंत अत्यंत सुंदर असा उपक्रम महसूल विभागाच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रभरात, जिल्हाभरात या ठिकाणी राबवला गेला. आणि योगायोगानं 1 ऑगस्टला पालकमंत्री होते, जिल्ह्याचे पालकमंत्री आणि कलेक्टर साहेब आणि सगळेच महसूल विभागाचे मुख्य मंडळी. आणि खऱ्या अर्थानं महसूल दिनाची दिवसाचा सुरुवात ही बांधावून झाली शेतकऱ्याच्या, आणि ती झाली लोकांच्या नुकसानाची पाहणी करण्याच्या दरम्यान त्या ठिकाणी झाली. कलेक्टर साहेब मला त्याच ठिकाणी आठवण करून देऊ लागले, तुम्ही किती सुंदर योगायोग आज आलाय की महसूल दिनाला आम्ही बांधावर पण आहोत आणि महसूल दिनही आपल्याला चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी साजरा करायचा आहे. तर खऱ्या अर्थानं या संपूर्ण महसूल विभागाचं मी मनापासून अभिनंदन करतो. या महसूल दिनाच्या त्यांना मनापासून शुभेच्छा देतो. या महसूल सप्ताहानिमित्त त्यांना शुभेच्छा देतो, त्यांचं अभिनंदन या ठिकाणी करतो. कारण की या सप्ताहामध्ये अनेक चांगले चांगले उपक्रम तुम्ही सर्वजण मिळून या ठिकाणी जनहिताचे उपक्रम असतील, आपल्या महसूल विभागाच्या माध्यमातून लोकांना काय मदत कशी करता येईल, किती वंचित घटकापर्यंत पोहोचून आपल्याला मदत करता येईल, त्या पद्धतीचं काम आपण या सप्ताहामध्ये केलंय. आणि ते सातत्यानं तुमचं सुरू असतंय, परंतु या सप्ताहामध्ये जरा जास्त केलंय, म्हणून तुमचं विशेष अभिनंदन. त्यामुळं आजच्या या विशेष असं कार्यक्रमाचं असं आजच्या कार्यक्रमामध्ये आपण भटक्या विमुक्त जातीच्या मंडळीला म्हणजे आमच्या वंचित घटकाला, जो घटक कायमच कुठेतरी आपल्या परिवाराचा उदरनिर्वाह झाला पाहिजे याच्यासाठी भटकंती करत असतो, कुठेतरी पारंपरिक जो त्यांनी दिशा ठरवलेली, त्यांच्या पूर्वजांनी जी दिशा ठरवून दिली त्या दिशेनं तो कायम चालण्याच्या मार्गावर, पण ते आता आउटडेटेड झालंय, आता ते संपत आलंय. आता काय, आता फक्त दिसायला आणि सगळ्यांना नवल वाटायला याच्यासाठी ते खूप छान आहे, परंतु याच्यावर आता पोट भरत नाही. ही खूप मोठी अडचण निर्माण झालेली आहे. खऱ्या अर्थानं जेव्हा बाबा त्या या ठिकाणी बोलत होते, म्हणजे सर्टिफिकेट झाले, मुलं 11वी 12वी शिकले, कोणी 10वी शिकले, कोणी 11वी शिकले, कोणी 8वी शिकले, कोणी 12वी शिकले, पण त्यांना पुढं काय, ही खूप मोठा चिंताजनक बाब संपूर्ण मंडळीसाठी, आपल्या सर्वांसाठी या ठिकाणी आहे. आता खडसे साहेबांनी सांगितलं, खरं तर मी सातत्यानं प्रत्येक शासकीय कार्यक्रमात सांगत असतो, एखादा म्हणजे लाभ सर्वांनाच दिला गेला पाहिजे योजनेचा शासकीय, परंतु एखादा अधिकार सर्वसामान्य नागरिक किंवा ज्याचं दोन वेळेचं घर चांगल्या पद्धतीने चालतं तो जरी मागे राहिला तरी चालतो, परंतु ज्याचा काहीच खरं नाही. मी घरकुलाच्या विषयी एक उदाहरण देतो तुम्हाला, सांगत असतो मी साहेबांना नेहमी, अहो घरकुल तर असं की सगळ्यांनाच दिले जातात, परंतु खऱ्या वंचित जे आहेत तेच त्याच्यात नसतात.
पाऊस थोडाही आला तर त्यांचं घर पडतंय, थोडंही वादळ आलं तर त्यांचं घर पडतंय, त्यांना वाऱ्यावर त्या ठिकाणी बसावं लागतंय, उघड्यावर त्या ठिकाणी संसार थाटावा लागतो. आणि अशा लोकांना वंचित ठेवण्याचं काम जर होत असेल तर ते आपण खपवून घेतलं जाणार नाही. कारण खरी योजना ती त्या लोकांसाठी, आपल्यासाठी नाही आहे ना, चांगल्या लोकांसाठी नाही. पण हरकत नाही, तुम्हाला ज्याला घ्यायचं त्याला घ्या. आता शासनाने इतके घरं दिलेत की चांगले चांगले 2-2 3-3 मजलीवाले घरकुलाचा लाभ घेतात, हरकत नाही घ्या. परंतु पहिला वाटा कोणाचा आहे साहेब? त्या वंचितांचा वाटा आहे. तर एक उदाहरण म्हणून सांगितलंय. तर या सगळ्या गोष्टी अशा आहेत, शासकीय योजनांचा वाटा खऱ्या अर्थानं या संपूर्ण गोरगरीब समाजाच्या शेवटचा घटक जरी यांना म्हटलं तरी कृपया करून माफ करा, पण तुम्ही शेवटच्या घटकापर्यंत तो लाभ त्या ठिकाणी मिळण्याच्या दृष्टिकोनातून या सर्व योजना शासनाच्या वतीने आखल्या गेलेल्या आहेत. आणि त्याचा खऱ्या अर्थानं आमचे SDO साहेब खडसे साहेब असतील, तर आमचे तहसीलदार मॅडम असतील, त्यांचे सर्व सहकारी असतील आणि संपूर्ण महसूल विभाग असेल, संपूर्ण आमचं प्रशासन असेल, इतरही सगळे विभाग असतील, या सगळे विभाग आता खऱ्या अर्थानं या घटकासाठी काम करतात, त्याचा मनापासून मला आनंद आहे. आणि खरोखर मला अभिमान आहे की मी या भागाचं नेतृत्व करतो. त्या भागामध्ये सगळे अधिकारी वंचितांचं, शोषितांचं, गोरगरिबांचं त्या ठिकाणी हिताचं काम आपण करतात आणि त्याच्यातच खरं समाधान साहेब आपल्याला आहे. त्यामुळं मनापासून आपलं सर्वांचं अभिनंदन या ठिकाणी करतो, आभार या ठिकाणी या निमित्तानं आपले या ठिकाणी व्यक्त करतो. आता बोलायचं भरपूर आहे, परंतु सिंदखेड राजातही असाच कार्यक्रम आहे, त्याची वेळ 11ची होती, इथं 12:30 झाले. जनता दरबार लोक, मी 9 वाजल्यापासून आली, पण 400 लोक होते घरी. माय चाललंच काय आता, लोकांना घरून काढून नाही देत आहेत ना. यानंतर तुम्ही बरेच रस्ते मोकळे करण्याचं काम या ठिकाणी केलं, महसूल संबंधी अनेक अडचणी सोडवण्याचं काम या 8 सप्ताहामध्ये केलं. तुमच्या माध्यमातून तुमच्या विभागातील चांगल्या चांगल्या सर्व अधिकारी, मग क्लरिकल असो, तलाठी असो, मंडळाधिकारी असो, नायब तहसीलदार असतील, त्या सर्व मंडळीला तुम्ही चांगलं प्रशस्तीपत्र दिलं, चांगल्या कामाची त्या ठिकाणी पावती दिली, त्याबद्दल त्यांचंही मनापासून सर्वांचं अभिनंदन करतो. BPL card या ठिकाणी वाटप करण्यात आले, पिवळे रेशन कार्ड आता दुर्मिळ झालेत आणि ते खऱ्या गरजू लोकांनाच त्या ठिकाणी मिळतात, याचा मला आनंद आज झालाय. कारण की अगोदर कोणाकडे BPL card सापडत होतं, तर त्यामुळेही अभिनंदन करतो. शेनारे साहेबांनी त्यांच्या भावना चांगल्या पद्धतीने या ठिकाणी व्यक्त केल्या. खरोखर कळकळीनं त्या माणसानं सगळे कागदपत्र तुमच्या घरी जाऊन सगळे गोळा करून या ठिकाणी मॅडमकडे दिले, मॅडमनी त्याची पडताळणी केली. आणि खरं सांगू का, एवढं सहजासहजी सर्टिफिकेट, जरी का सर्टिफिकेट हे तहसीलचं आहे पण तरी हे मिळण्यासारखा विषय नाही, परंतु या अधिकाऱ्यांचं खूप मोठं योगदान त्यामागे आहे. कारण कोणी कागदाला कागद लावल्याशिवाय काम त्या ठिकाणी करत नाही, परंतु त्यांनी खरोखर तुमचा विचार केला. तुम्ही खरोखर त्या परिस्थितीतले लोक आहात, VJNT मध्ये तुम्ही भटक्या विमुक्त जातीमध्ये तुम्ही त्या ठिकाणी वावरता आणि तुम्हाला त्याचा तुमचा अधिकार मिळालाच पाहिजे. तर खूप मोठी रिस्क घेऊन त्यांनी ते केलेलं आहे. त्यामुळे त्यांचेही खूप खूप आभार तुमच्या सगळ्यांच्या वतीने मी मानतो. आणि निश्चितच खरे साहेबांनी सांगितलं, हात जोडून त्यांनी विनंती केली, मी हात जोडून तुम्हाला सर्वांना विनंती करेल की आपण आपल्या कुटुंबाला शिक्षणाशिवाय पर्याय नाही. भलेही शिक्षण झाल्यानंतर नोकरी करायची, व्यवसाय करायचा, काय करायचं ते तुम्ही ठरवू शकता, पण शिक्षणातून अनेक दरवाजे त्या ठिकाणी खुले होतात. काय व्यवसाय केला पाहिजे, कशा पद्धतीनं आपलं जीवन जगलं पाहिजे, कशा पद्धतीनं आपण समाजाचं नेतृत्व केलं पाहिजे, समाजाला कशा पद्धतीनं मुख्य प्रवाहात आणलं पाहिजे, अनेक गोष्टींचा जो आपल्याला प्रेरणा मिळते ती शिक्षणाच्याच माध्यमातून मिळते, दुसरं कशातून मिळत नाही. त्यामुळे विनंतीपूर्वक असं मी तुम्हाला विनंती करतो की तुमच्या प्रत्येक पाल्यानं चांगल्या पद्धतीचं शिक्षण घेतलं पाहिजे, अशा पद्धतीचं तुम्ही त्यांना त्या ठिकाणी आग्रह धरावा आणि त्यांना चांगल्या पद्धतीचं शिक्षण त्या ठिकाणी द्यावं. आणि अनेक तुमच्या मागण्या शासनाकडून, प्रशासनाकडून, आमच्याकडून आहेत आणि त्या निश्चितच भविष्यकाळात चांगल्या पद्धतीनं शासकीय योजना असतील, भटक्या विमुक्त ज्या स्कीम्स आहेत त्याचा प्राधान्यक्रमाने आपल्या समाजासाठी, आपल्या खरोखर जे गरजू मुलं आहेत, ज्यांचं शिक्षण चांगल्या पद्धतीने झालंय, थोडाफार पैसे जर त्यांना दिले तर एक चांगला व्यवसाय त्यांचा सुरू होऊ शकतो. तर तशा पद्धतीचं अनुदानाचं जे स्कीम्स आहेत गव्हर्नमेंटच्या, त्याचा लाभ तुम्हाला देण्याचं काम आम्ही या भविष्यकाळात त्या ठिकाणी करूया असं मी या ठिकाणी सांगतो. आणि आपल्याला सगळ्यांना या महसूल सप्ताहाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. सर्व मंडळींचे आभार या ठिकाणी व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद. पत्रकार बांधवांचे खूप खूप आभार.
आयोजित केला. त्यानिमित्ताने प्रमुख पाहुणे म्हणून सिंदखेड राजा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार मनोज भाऊ कायंदे हे उपस्थित राहून आपल्याला योग्य मार्गदर्शन केलं, त्याबद्दल मी त्यांचा खूप खूप आभारी आहे. त्याचसोबत आजच्या कार्यक्रमात.